हातात एक जुनी साडीची पिशवी आणि मनात अनामिक भीती. मग या अवस्थेत नवऱ्याने बायकोला तिथे सोडलं आणि अक्षरशः संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. सावनीला तेव्हा कळालं नव्हतं की पती तिला कुठे घेऊन जात आहे. पुण्यात येण्याआधी वसंतने फक्त एवढंच सांगितलं होतं की काम मिळेल, दोघांचं आयुष्य बदलेल. पण हे काम खूप वेगळं होतं. शब्दाची दरी इतकी खोल असेल हे तिच्या स्वप्नातही तिला वाटलं नसेल. वसंतने हातात पकडलेली तिची मनगट अचानक सोडली आणि त्याने नजरेला नजर न देता तिला लाल दिव्यांच्या गल्लीकडे ढकलले. या जगात एक विचित्र शांतता होती. चमकणाऱ्या निऑन लाईट्स, बंद खिडक्यांच्या फटीतून डोकावणारे सावट आणि रस्त्यावरून जाणाऱ्या काही अनोळखी नजरा. सावनीचे पाय जणू जमिनीला चिकटून गेले होते. आता ती थरथरत म्हणाली, वसंत काय चाललंय? मला इथे का आणलंय? वसंतचा आवाज कठोर झाला. तुला इथे काम मिळणार आहे. माझ्याकडे दुसरा पर्याय नाही. कर्ज, भूक, घर सगळं तुझ्या अंगावर आहे आता, असं तो म्हणाला. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. हाच तो वसंत का, एकेकाळी तिच्या मागे फिरणारा, तिच्यासाठी कविता लिहिणारा, तिला जन्मभर सोबत देण्याची शपथ घेणारा. पण गरिबी आणि गैरवर्तनाने त्या माणसाचं स्वरूपच बदललं होतं. मग तुम्ही म्हणाल, या घटनेमध्ये असं काय झालं होतं? अक्षरशः संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला या घटनेने. आणि फक्त सावनीची ही घटना नाही तर अनेक महिलांची अशी घटना आहे की जी अक्षरशः तुम्ही आज बघितल्यावर तुम्हाला सुद्धा एक मोठा धक्का बसेल. महाराष्ट्रात या घटना वारंवार चालूच आहेत आणि त्याला आळा बसणं जरा कठीणच आहे. आता सावनीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. हाच तो वसंत का? मग ती अक्षरशः त्याला तसं म्हणाली की एकेकाळी तू माझ्या मागे फिरणारा, माझ्यासाठी काहीही करणारा, जन्मभर सोबत शपथ घेणारा तू आणि माझ्यासोबत असं वागत आहे. त्या गल्लीतील एका मध्यमवयीन स्त्रीने, जिचं नाव मीरा होतं, वसंतचा हात ओढून पैसे दिले. सावनीला तेव्हा धक्काच बसला. मला विकले गेलंय का हा विचार तिच्या मनात येऊ लागला आणि ती अक्षरशः थरथर कापू लागली. मीना सावनीकडे नुसतंच बघून म्हणाली, ए घाबरू नकोस, तुझ्याकडे अनेक मुली इथे येतात, आमच्याकडे तुझ्यासारख्या अनेक मुली येथे येतात. काहींनी काहींना परिस्थिती आणते तर काहींना माणसं आणतात, असं मग तेथील ती महिला तिला म्हणाली. सावनीला आवाज फुटत नव्हता. तिची दुनिया एका क्षणात उद्ध्वस्त झाली होती. पण घरी परत जाण्याचा मार्ग नव्हता. वसंत आधीच निघून गेला होता. मीरा तिला एका खोलीत घेऊन गेली. तिथे एक फिकट पिवळा बल्ब, एक जुना आरसा आणि एक खिडकी, जिच्या बाहेरून अशा आशा दिसत नव्हती. सावनीचा श्वास घुमटू लागला. माझ्याकडून काहीही होणार नाही, ती रडत म्हणाली. मीरा एवढंच म्हणाली, इथे अश्रू पुसायला वेळ नसतो मुली, पण तू वेगळी दिसतेस, कदाचित तुझ्यासाठी दुसरा मार्ग असेल, तुला यातून खूप पैसे मिळतील, असं सुद्धा ती महिला तिथे होती ती म्हणाली.
मग त्या गल्लीत रोजच्या सारख्या रात्री झोप येणं शक्य नव्हतं. सावनीला आतून तुटायचं होतं, पण तिच्या अजूनही मनात एक वेगळीच ताकद शिल्लक होती, ती म्हणजे पळून जायचं. मग तिने पुढे काय निर्णय घेतलेला आहे ते पहा. एका सकाळी मग मीरा तिच्याजवळ बसून हळू आवाजात म्हणाली, सगळ्यांची कथा सारखीच नसते. काहींची मदत केली, काहींचं आयुष्य बदललं. तुला खरंच इथून बाहेर पडायचं असेल तर संधी आहे. सावनीने निडरपणे विचारलं, कशी संधी? मीरा म्हणाली, एक संस्था आहे, महिलांना अशा ठिकाणाहून वाचवते, पण तुला धैर्य दाखवायचं लागेल. पळून जाणं धोक्याचं आहे, पण मी मदत करेन, असं मग ती म्हणाली. सावनीला वाटलं हे स्वप्न आहे की वास्तव, पण तिच्यासमोर आता दोनच रस्ते होते, तुटून जगणं किंवा तुटणं सुद्धा लढणं. त्या रात्री सावनीने मीरा सांगितलेल्या मग त्या प्रकारे त्यांनी एक डाव आखला आणि मग शांतपणे अक्षरशः त्या गल्लीतून सुटण्याचा तिने प्रयत्न केला. आणि त्यानंतर पुढे काय घडलेलं आहे पहा. पुढे तिच्यासोबत तो चमत्कार घडलेला आहे. यातून ती कशा प्रकारे वाचलेली आहे हे तुम्हाला आता बघावंच लागेल. ती महिला म्हणाली, हीच तुझी संधी आहे, मग तू जा, असं ती तेथील मीरा म्हणाली. आणि त्यानंतर ती जायला लागली. तिने मागे वळून पाहिलं नाही. ती दमछाक होईपर्यंत धावत राहिली. गल्लीच्या बाहेर रस्त्यावर दोन महिला आणि एक सामाजिक कार्यकर्ता तिची वाट पाहत होते. त्यांना मीरा आधीच माहिती देऊन मीराने माहिती देऊन ठेवली होती. तू सुरक्षित आहेस, त्या महिलांपैकी एक म्हणाली. हे शब्द सावनीसाठी आयुष्य बदलणारे ठरले. त्या संस्थेने तिला आसरा दिला. मग तिच्या मानसिक जखमांवर औषध आणि माया दिली. सावनी हळूहळू उभी राहिली. तिने शिवणकाम शिकायला सुरुवात केली. प्रत्येक दिवस तिच्या आयुष्यातला एक नवा अध्याय होता. काही महिन्यानंतर पोलीस कारवाई दरम्यान त्या रेड लाईट गल्लीत अनेकांना अटक झाली. वसंतचाही त्यात समावेश होता. मानव तस्करी, अत्याचार आणि आर्थिक फसवणूक या आरोपांमुळे सावनीला पोलिसांनी विचारलं, तू साक्ष देशील का? सावनी शांत होती. मग दृष्ट आवाजात ती म्हणाली, हो, फक्त माझ्यासाठी नाही, अशा सर्वांसाठी ज्यांना कोणीतरी विकलं, फसवलं किंवा तोडलं. तिच्या साक्षीने अनेक मुलींचे शोषण थांबलं. मीरा जरी त्या जगाचा भाग होती तरी तपासात समजलं की ती अनेक मुलींना वाचवण्यासाठी मदत करत होती. तिला शिक्षा झाली नाही, उलट तिच्या प्रयत्नांचं कौतुक केलं गेलं. मग सावनीच्या आयुष्यात सगळं बदललं होतं. ती आता एक महिला केंद्रात रोजगार सल्लागार म्हणून काम करत होती. स्वतःच्या सारख्या महिलांना ती पुन्हा उभा करायला मदत करत होती. मग एक तरुण मुलीने तिला विचारलं, ताई, तुम्हाला कधी कधी भीती वाटत नव्हती? सावनीच्या चेहऱ्यावर हलकी स्मितरेषा उमटली. ती म्हणाली, भीती प्रत्येकाला वाटते, पण भीतीवर मात करणं यातच आयुष्य खरं धैर्य आहे.
गेल्या वेदना पूर्णपणे विसरल्या नव्हत्या, पण तिच्या जखमा आता तिच्या ताकदीचं स्वरूप बनल्या होत्या. मग तिने तो उद्योग सुरू केला होता. साहजिकच आहे की गेल्या वेदना त्या ती पूर्णपणे विसरली नव्हती किंवा आयुष्यभर तिच्या मनात राहतील, पण तिच्या जखमा आता तिच्या ताकदीचं स्वरूप उभं राहून बनल्या होत्या. सावनीने स्वतःचा एक छोटासा उद्योग सुरू केला, उजेड, ज्यात ती अशा महिलांना काम देते ज्यांना समाजात नाकारलं जातं. मग एकेकाळी ती जी गल्लीत अडकली होती तिथून सुटणं अवघड होतं, पण अंधाराच्या मध्यात मीरा, संस्था आणि तिची स्वतःची इच्छाशक्ती यांनी तिला प्रकाशाकडे नेलं. ती त्या लाखो महिलांची आज परिस्थिती सुधारत आहे. गरिबी किंवा विश्वासघातामुळे चुकीच्या मार्गावर ढकलल्या जातात अनेक महिला किंवा अनेक मुली, पण त्या प्रत्येक अंधाऱ्या वाटेवर कुणीतरी एक खिडकी असते, प ती उघडणं खूप गरजेचं असतं. सावनीची ही घटना जी आहे ती पुढे आलेली आहे. व्यक्तीची चूक नसते. अशा संकटातून बाहेर पडण्यासाठी समाजाची संवेदनशीलता, कायद्याची मदत आणि मानवी सहानुभूती अत्यंत गरजेची आहे. महाराष्ट्रामध्ये किंवा त्या पुण्याच्या रेड लाईट एरियामध्ये अशा अनेक मुली आहेत, अनेक महिला आहेत ज्या तिथे अडकून पडलेल्या आहेत. काही नाही विलाज असतो त्यामुळे तिथे आलेले असतात, तर काहींनी फसवून आणलेलं असतं, जसं की या घटनेमध्ये घडलेलं आहे. मग अशा मुली तिथेच अडकून पडून राहतात, त्यांचा नाईलाज असतो, तिथेच त्यांना रडत रडत ते काम करावं लागतं. चुकीच्या मार्गाचं ते काम करून अक्षरशः मग ते आपलं पोट भरत असतात, आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असतात. परंतु अशा काही महिला, अशा काही मुली असतात त्यांना तिथे खेचून आणलं जातं, फसवून आणलं जातं आणि ते मग यातून सुटत असतात. मग पुण्यामध्ये अशा अनेक संस्था आहेत की ज्या अशा मुलींना किंवा अशा महिलांना मदत करत असतात. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.